बारामतीपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती मी तुम्हाला सात एकराची बागायत जमीन घेऊन आलेलो आहे. डांबरी दोनशे फुटावर आहे. आतमध्ये येण्यासाठी तुम्हाला हक्काचा रोड आहे. इन फ्युचर भविष्यामध्ये असा एक काळ येणार आहे की शेतकरी आहात का याचा पुरावा जर नसेल तर तुम्हाला उपाशी मरावं लागेल. अशा काही लोकांना हजारो एकर लोकांना जमीन आहे, पण ती हजारो एकर लोक पिकवत नाहीत, त्यातली दोन एकर पाच एकर पिकवतात. सात एकराची जमीन जी आहे ही बारामतीपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. डांबरी रस्ता समोर आहे. या साईडला पूर्णपणे फुल बागात आहे. इकडे बघायला गेलं तर तुम्हाला शिवाचा रस्ता आहे. असं म्हणजे आउट साईडला आपण नाहीये. मी स्वतः इथं येऊन राहिला किंवा कुटुंब इथं येऊन ठेवलं तरी तुमची शेती उत्तम प्रकारे होऊ शकते. एक नंबर कन्सेप्ट आहे मित्रांनो, अतिशय सुंदर शेती आहे. तुम्ही नक्की या क्षेत्र बघायला या, नक्की तुम्ही ही जमीन बघायला या, घेऊ नका, पण आल्यानंतर तुम्ही ही जमीन घेतल्याशिवाय राहणारच नाही. कारण क्षेत्राची किंमत, जमिनीची किंमत मित्रांनो बारामती तालुक्यामध्ये एवढ्या स्वस्त रेटमध्ये जमीन तुम्हाला मिळते. आपण प्रॉपर गावाच्या अगदी शेजारीच आहे, त्याच्यामुळे आपण असं काही आउटसाईडला नाही. हा जो रस्ता आहे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा रस्ता पण लेवलमध्ये करून दिला जाईल. तुमची गैरसोय आम्ही करणार नाहीये. ही जमीन घ्यायचीच का याचं कारण, ही जमीन सोलापूर हवे मार्गावरनं तुम्ही जर आला, सोलापूर हवे मार्गे तुम्ही त्या हवेने जर आला तर तुम्हाला त्या हवेपासून तुम्हाला कळसपासून या ठिकाणी तुम्ही जमिनीपर्यंत येऊ शकता. दुसरा विषय भवानीनगर मार्गे म्हणजे इंदापूर आणि बारामती, इंदापूर बारामती जो हवे मार्ग आहे, पालखी मार्ग, तुम्ही ह्या जर रोडने आला तर तुम्हाला तिथून पण या ठिकाणी येता येईल. म्हणजे बारामती इथून दहाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. बारामती ह्या गावामध्ये मोठे मोठे कलेक्टर घेणे प्लॉट आहेत आणि या प्लॉटची किंमत तुम्ही ऐकली आणि ही जमिनीची किंमत तुम्ही ऐकली तर जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही ही जमीन घेताय म्हणजे तुमचा काय हा लॉस नाहीये, तुमचं प्रॉफिटच प्रॉफिट आहे. तुम्ही दोन एकर, तीन एकर, पाच एकर जमिनीचे बागायत जमिनीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ छोटा असतो. माझा व्हिडिओ हा तीन मिनिटं पाच मिनिटाच्या आत असतो. मी कधीही मोठा व्हिडिओ बनवत नाही, कारण आजकाल धावपळीच्या धावपळीच्या युगामध्ये बऱ्याचशा माझ्या मित्रांना वेळ नसतोय. कारण वेळ असतोय पण तो किती दोन मिनिट दोन मिनिटं तीन मिनिटं वेळ असतोय. त्या वेळेमध्ये लोक व्हिडिओ पाहतात आणि तुमच्यापर्यंत चांगली माहिती द्यावी हे माझं मनापासूनचं कर्तव्य असतं. पण आसपासचा भाग जर बघायला गेले मित्रांनो तर तो पण हिरवागार आहे. केवळ आपल्या न करण्यामुळं, आपण शेती नसली केल्यामुळं हे शेती आपली आहे अशी पडीक दिसते. म्हणजे तुम्ही जर विहिरीमध्ये विहिरीतून जर पाणी उपसा केला, पीक चालू केलं, तुम्ही शेतकरी शंभर टक्के बागायत होणार.
शेतकरी बांधवांनो, मी आता सध्या आहे क्षेत्राच्या थोडस अलीकडे, ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो अशा ठिकाणी मी उभा आहे. आणि समोर पाहताय तुम्ही हा पाईपलाईनचा भाग. हा पाईपलाईन जो समोर आहे या पाईपलाईन मधून शेतकरी यातून आपली शेती भिजवतात आणि आपली उत्तम प्रकारे शेती करतात आणि मनावासं त्यांच्या मनासारखं पीक ते काढतात. अशा प्रकारचं पाणी या शेतीला आहे आणि तुम्हीही असं हिरवगार गरगरीत हिरवगार करू शकता. सुजलम सुफलम तुमचं आयुष्य बनवू शकता. आज आपल्याला भारत देशामध्ये शेतकरी बांधवांना शेतीची गरज आहे. नुसताच आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे असं म्हणून चालणार नाहीये. प्रत्येकाने दोन एकर पाच एकर जमीन घेतलीच पाहिजे. कुठूनही घ्या, कुणाकडून पण घ्या, पण तुम्ही शेतकरी स्वतः हक्कानं व्हा. शेतकरी एक काळ मित्रांनो असा येणार आहे की बा की ह्या जगामध्ये, ह्या भारतामध्ये जो शेतकरी असेल तो कधीही उपाशी मरणार नाही मित्रांनो. कोरोनाच्या काळात शेतकरी राजा माझा एक नंबर टॉपला होता, पण जे नोकरदार लोक होते ते घरी बसले होते, त्यांना आज मरतोय का उद्या मरतोय याची त्यांना भीती वाटत होती. असल्या काळामध्ये आपला भयंकर कोरोना होऊन गेलाय आणि या काळानंतर त्याची किंमत लोक, शेतकऱ्याची किंमत खरी त्या काळात लोकांना समजलेली आहे, त्या जगाला कळलेली आहे, अख्ख्या भारताला कळलेली आहे. आणि समोर तुम्ही जो पाहताय तो आहे आपला रस्ता हक्काचा. ज्याप्रमाणे आपलं हक्काचं घर असावं, ज्याप्रमाणे आपलं हक्काचा रस्ता असावा, त्याचप्रमाणे आपल्याला हा रस्ता मिळतोय. अहो, रस्ता असेल तर आपण काही करू शकतो. रस्ता ज्या प्रकारे रस्ता तुमचा मोठा असेल त्या प्रकारे तुमचा रेट वाढतो मार्केटला. जर तुमचा रस्ता पन्नास फूट असे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी प्लॉट येणे करू शकता. लोकवस्ती पण अगदी जवळ आहे, असं काही तुम्ही आउटसाईडला नाहीत. तुम्ही इथं येऊन जर तुमचं स्वतःचं फार्म हाऊस चालू केलं, फार्म हाऊस बांधलं तर तुम्ही चांगल्या प्रकारे इथं येऊन राहू शकता. तुमचं शेतीसाठी एक नंबरचं क्षेत्र आहे. काळी भोर कुळकुळीत तुम्ही समोर जे लिंबाचं झाड पाहताय ना, त्या लिंबाच्या झाडापर्यंत आपण आहे. ठिकाणी तुम्ही जर पर गुंठा एक लाख रुपये गुंठा जर काढला तरी या ठिकाणी प्लॉटिंग पण होऊ शकतं. कारण बारामती आता फार हितपर्यंत हितपर्यंत टेकत आलेली आहे. त्याच्यामुळे हे क्षेत्र तुम्ही बागायत करायचं का प्लॉटिंग करायचं हे तुम्हाला मी सांगणार नाही, हे तुम्ही ठरवायचं. शेतकरी बांधवांनो, खरोखरच विहीर खूप छान आहे. पाच परसच्या आसपास विहीर आहे. तर जर तुम्ही विहीर बागायत केलं तरी या पाण्याच्या माध्यमातून तुम्ही शेती उत्तम प्रकारे बागायत करू शकता. कारण ह्या विहिरीला भरपूर झरे आहेत आणि मोठे मोठे झऱ्यामुळे विहिरीचं पाण्याची पातळी एकदम उंचावते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या विहिरीचं पाणी आसपासचे शेतकरी जे आहेत ते यातून पाणी उपसा करतात. आता सध्या आपण आहोत मित्रांनो एकदम ह्या जमिनीच्या मध्यभागी. सात एकर जमीन आहे आणि सात एकर जमीन ही आपली बरोबर बारामतीपासून अगदी दहाच मिनिटाच्या अंतरावरती ही जमीन बागायत जमीन आहे. आणि बारामतीमध्ये बागायत जमीन भेटणं म्हणजे अशक्य आहे आणि तीही एवढ्या स्वस्तमध्ये, कारण बारामतीकरांनी अशा जमिनींचं काही लोकांनी प्लॉटिंग केलेलं आहे की पर गुंठा एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, म्हणजे शेतीमध्ये पण लोकांनी प्लॉटिंग केलंय. त्यांनी कुठेच काही सोडलं नाही मित्रांनो. मग शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? तर मी याचा विचार करून मी आपल्यापर्यंत हे सात एकराची जमीन तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तुम्ही समोर जे बघताय ते आहेत नारळाची झाडं वगैरे. ही झाडे वगैरे तुम्हाला काय दिसती? तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो. ही समोर जी काय झाडे दिसती आणि याच झाडीची ही बाउंड्री आपली आहे. म्हणजे तुम्ही एंडिंगला तिथपर्यंत आहात. मी अजून पुढे गेलो नाही, झूम करतोय. नारळाच्या झाडापर्यंत आपण आहोत आणि नारळाचं झाड जर सोडलं त्याच्या पलीकडे शेती दुसऱ्या मालकांची आहे, ती विकायला नाहीये. आपण सध्या बघताय ती आपली आपली ह्या मालकांची शेती आहे. क्षेत्र मालकांना काय होतंय, इतक्या बाहेर लांबून गावावरून येणं शक्य होत नाही, शेती करणं शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी विकायला काढली. त्याच्या त्याच्या अडचणी असतात. अं, कुणाला काय अडचणी असतील, कुणाला काय असतील. ही समोर जे पाहता ही अं, शेवटची बाउंड्री आपली. इथपर्यंत आपलं क्षेत्र आहे, इथपर्यंत आपली सात एकर आहे. आणि तिथून पण त्या पलीकडे जे हिरवं हिरवं दिसतंय, ते हिरवं हिरवं दिसतंय तिथपर्यंत आपण आहोत.